याच इंद्रायणी नदीमध्ये पोलीस कॉन्स्टेबल अनुष्का केदार यांनी रविवारी साडेपाचच्या सुमारास याच गरुड खांबाच्या ठिकाणावरून उडी घेत आत्महत्या केलेली आहे. आज सकाळी दहा किलोमीटरच्या अंतरावरती त्यांची बॉडी जी आहे ती पोलिसांना आणि एनडीआरएफच्या जवानांना मिळालेली आहे. परंतु अनुष्का यांनी जेव्हा उडी घेतली नदीमध्ये तेव्हा त्यांना वाचवण्यासाठी एका दुसऱ्या देखील तरुणाने उडी घेतली होती. तो तरुण आपल्या सोबत आहे आणि नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. खरं तर तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण त्या दिवशी खूप मोठं जास्त पाण्याचा प्रवाह होता आणि तरी देखील तू उडी घेऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला होतास.
त्या दिवशी आम्ही मॅडम म्हणून आम्ही तिकडे थांबलो होतो. तिथून आम्हाला एक ते दिसले होते, तिथून ते उडी मारले की मी लगेच तिकडून कपडे काढले, तिथून लगेच उडी मारायला गेलो. त्यांनी दोनदा हात केला, एकदा परत दिसलं मला, मी जाऊस तर ते बुडले डायरेक्ट पाण्यात आतमध्ये. मग तिथून मी खाली निघालो, खालच्या फुलापाशी,
त्या अनुष्का कुठे थांबल्या होत्या?
त्या वरती गिरीजवरती, त्या गरुस्तंभापाशी मंदिरावर. तेवढंच.
तिथं कोणाची वाट बघत होत्या का?
नाही, पाच मिनिटं थांबले होते. तिकडून पलीकडून पण आवाज मारत होते आणि आम्ही इकडून मॅडम म्हणून आम्ही आवाज मारत होतो त्यांना,
आत्महत्या करू नका म्हणून.
हा. आणि तेवढ्यात त्यांनी उडी मारली, मग लगेच कपडे काढले आणि लगेच गेलो तिथं मध्ये. तेवढ्यात बुडले ते डायरेक्ट.
तू कुठपर्यंत गेला होता?
मी डायरेक्ट खालपर्यंत गेलतो, फुला खालून बुडलो आणि पलीकडे निघालो.
बर. त्यांनी उडी मारल्यानंतर त्या पुन्हा दिसल्या का इथं?
नाही दिसले, नाही दिसले ते.
त्यांनी काही फोन वगैरे केला होता का कोणाच्या आधी वगैरे काय?
नाही, ते आम्हाला नाही माहित, ते फोनचं आम्हाला काय माहित नाही.
तर हाच तो तरुण आहे, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी त्याने अनुष्का केदार यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्याचा प्रवाह मोठा होता, कारण दोन दिवस आधी खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाला होता आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये अनुष्का केदार या वाहून गेल्या होत्या आणि तीन दिवसानंतर त्यांचा मृतदेह जो आहे तो दहा किलोमीटरच्या अंतरावरती मिळालेला आहे. अनुष्का केदार यांनी त्यांचं आयुष्य का संपवलं याचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे.
रविवारी सायंकाळी सात वाजून वीस मिनिटाला पुणे ग्रामीण पोलीस मुख्यालयामध्ये नेमणुकीस असलेल्या अनुष्का सुहास केदार, वय वीस वर्ष, राहणार वडमुखवाडी दिघी, यांनी चाकण बाजूकडील इंद्रायणी नदीवरील पुलावरून उडी मारून उडी मारली होती. त्या अनुषंगाने आमच्याकडे खबर प्राप्त झाल्यानंतर मिसिंग दाखल करून एन एन डी आर एफला आम्ही पाचारण केलं होतं. त्याचप्रमाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापनची टीम आमच्याकडे होत्या, अग्निशामक दल आळंदी आणि आम्ही स्वतः असे मागच्या तीन दिवसापासून सर्वजण इंद्रायणी नदीमध्ये सदर मुलीचा शोध घेत होते. आज सकाळी सदर मुलीची बॉडी, मृतदेह हा गोलेगाव या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची ओळख पटवण्यात आलेली आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत.
ज्या ठिकाणी उडी मारली ते तिथपासून गोलेगाव किती किलोमीटर आहे आणि
अम, इंद्रायणी नदी आळंदी पासून गोलेगाव हे जवळपास आठ ते दहा किलोमीटर अंतर आहे.
नेमकं कारण काय समोर येते? कारण अवघ्या वीस वर्षाची तरुणी आहे, पोलीस भरती देखील झालेली आहे, स्वतः पोलीस आहे, असं असताना आयुष्य संपवण्याचं नेमकं काय कारण समोर आलेलं आहे?
अ, त्या अनुषंगाने अद्याप चौकशी चालू आहे. आम्ही जे साक्षीदार आहेत किंवा त्यांचे घरचे जे आहेत यांचे स्टेटमेंट नोंदवण्याचं काम चालू आहे आणि त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी त्यांचे मित्र स्वप्नील तायडे यांना कॉल करून अ, ते आत्महत्या करत असल्याचं सांगितलंही होतं. त्या अनुषंगाने सविस्तर चौकशी करून पुढील योग्य ते कायदेशीर कारवाई केली जाईल.